यंदा कोजागिरी पौर्णिमाला चुकूनही या गोष्टी दान करू नका. हातातून पाण्यासारखा वाहत जाईल पैसा, देवी लक्ष्मी होईल नाराज. हिंदू पंचांगानुसार आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीच्या दुसऱ्या दिवशीच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. त्यानुसार यंदा कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 रोजी म्हणजे सोमवारी आहे. हिंदू धर्मात हा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध तसेच खीर बनवण्याची परंपरा आहे. तसेच या दिवशी काही शुभ गोष्टींचं दान करणं अशुभ मानलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय दान करू नये? ज्योतिषशास्त्रात अशा काही गोष्टींचं वर्णन करण्यात आलं आहे की ज्या गोष्टी आपण कधीच कोणालाही दान करू नयेत. हे एक प्रकारे अशुभतेचं लक्षण आहे. यामुळे घरात एकामागोमाग संकट येऊ लागतात. त्यामध्ये तुम्ही लोखंडाचं सामान, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लोखंडाचं सामान चुकूनही कोणाला दान करू नका किंवा देऊ नका. मान्यतानुसार लोखंडाचं दान केल्याने शनिदोष लागतो. त्याचबरोबर आयुष्यात तुम्हाला अनेक संकटांचा, आव्हानांना सामना करावा लागतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दहीसुद्धा कोणालाही दान किंवा देऊ नये. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख शांती निघून जाऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार मानल्यास यामुळे तुम्हाला शुक्रदोषही लागण्याची शक्यता असते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मीठसुद्धा कोणालाही दान करू नये. आजच्या दिवशी म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मीठ दान केल्याने यामुळे तुमच्या आयुष्यात खूप नकारात्मकता येऊ लागते. तसेच तुम्ही या काळात कोणतंही नवीन काम करू शकत नाही. आता कोणत्या गोष्टी दान करणं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी शुभ मानलं जातं? धार्मिक मान्यतानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ, गूळ, खीर यांचं दान करणं शुभ मानलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी जर तुम्ही दान केल्या तर यामुळे तुमची आर्थिक तंगीपासून सुटका होऊ शकते. तसेच तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढण्याची शक्यता असते. आता कोजागिरी पौर्णिमेचा मुहूर्त किंवा तिथी जाणून घेऊयात. वैदिक पंचांगानुसार आश्विन महिन्याच्या पौर्णिमा तिथीची सुरुवात 6 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी कोजागिरी पौर्णिमा सुरुवात होईल. तर दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजून 16 मिनिटापर्यंत कोजागिरी पौर्णिमा असणार आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.